श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे स्त्रियांना गायत्री जपाचा अधिकार. काही मूर्ख लोक स्त्रियांनी ओंकार जप करू नये, गायत्री जप करू नये असे सांगतात. त्यांना ओंकाराचे किंवा गायत्री जपाचे महत्व माहीतच नाही. दया, करुणा, सेवा, सहानुभूती, वात्सल्य, उदारता, भक्तिभावना पुरुषापेक्षा स्त्री जास्त आहे. यासाठी धार्मिक किंवा आध्यात्मिक क्षेत्रात स्त्रीचे स्वागत करण्यात आले आहे. वेदांवर दृष्टी टाकल्यास वेद मंत्राचे दृष्टी जसे ऋषी आहेत तशाच ऋषी नारीही आहेत. ईश्वरीय ज्ञान व त्यांना जे प्राप्त झाले ते या मंत्राद्वारे प्रकट झाले आहे. या वेदांतील मंत्र दृष्टांप्रमाणे पुरुषांप्रमाणे स्त्रियाही आहेत. ऋग्वेदातील 10 ते 85 या संपूर्ण मंत्राची ऋषी सूर्या सावित्री आहे. ऋग्वेदातील ऋषी नारींची यादी 24व्या अध्यायात दिली आहे. त्यात घोषा, गोधा, विश्ववारा, उपनिषद, साहू, अदिती, इंद्राणी, शर्मा, रोमशा, उर्वशी, लोपमुद्रा, यमी, शाश्वती, सूर्या सावित्री या ब्रह्मवेत्या आहेत. या सुक्तांच्या मंत्रदृष्ट्या स्त्री ऋषी आहेत. मंत्रांचे रहस्य जाणून त्यांचा प्रचार करणारी व्यक्ती ऋषी होते. स्त्रिया पुरुषासारखा यश यज्ञ करीत असत व करवीत असत. त्या यज्ञविद्या व ब्रह्मविद्यात पारंगत होत्या. काही स्त्रिया आपला पिता व पती यांना मार्गदर्शन करत. या मंत्रात कोणत्या प्रकारे सोमाने सीता सावित्रीला वेद लिहिले हे सांगितले आहे. मनूच्या मुलीचे वर्णन तैत्तिरीय 1.1.4 मध्ये यज्ञानकाशिनी असे केले आहे. यज्ञानकाशिनी याचा अर्थ यज्ञतत्वावर प्रकाश टाकण्यास समर्थ असा अर्थ सायनाचार्यांनी केला आहे. या प्रकारे ब्रह्मचारी राहून तप, स्वाध्याय, योग यांच्या योगाने ब्रह्माला प्राप्त करून घेत. अनेक स्त्रिया ब्रह्मचारिणी राहून परमार्थ संपादन करीत. महाभारतात अनेक ब्रह्मचारिणी स्त्रियांचे वर्णन आले आहे. कन्या ब्रह्मचर्याचे अनुष्ठान करून त्याच्यामुळे योग्य पती मिळवीत असत. ऋग्वेद 1.1.5 मध्ये कन्या 24 वर्षापर्यंत ब्रह्मचारी राहून वेदविद्या शिकत व मनुष्य जातीला सुशोभित करत असा उल्लेख आहे. स्त्रिया वेदांत अशा पारंगत असत की शास्त्रज्ञात यज्ञवल्क्याला त्यांनी हैराण केले होते. शंकराचार्यांना भारती देवीने शास्त्रार्थ करून निरुत्तर केले. शंकराचार्यांना 1 महिन्याची मुदत मागावी लागली.
शाक्टर दिग्विजय ग्रंथात 3:16 मध्ये भारतीदेवी सर्व शास्त्र सर्व अंगासहित वेद व काव्य जाणत असे, तिच्याहून श्रेष्ठ व विद्वान स्त्री नव्हती असा उल्लेख आहे. स्त्रियांना असाच ब्रह्म मानण्याचा तसेच उपाध्याय किंवा आचार्य होण्याचा अधिकार होता. वेदांवर प्रवचन करणाऱ्या स्त्रीला आचार्य म्हणत. स्त्रियांना वेदाधिकारी होण्यास प्रतिबंध वेदांत नाही. वेदांत असे मंत्र आहेत की ज्यांचा उच्चार स्त्रियाच करतात. बहा त्र्यंबकम यजामहे सुगंधी पतिवेदनम उर्वारुकमी बंधनानिती मुक्षीय मामतु. प्राचीन काळी स्त्रियांचे मौजी बंधन होत असे. वेद शिकणे व गायत्री मंत्रांचा उपदेश घेण्याचा अधिकार स्त्रियांना होता. जर स्त्रिया मनात पतीबद्दल वाईट भाव आला तर त्या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी 108 वेळा गायत्री जप करून पवित्र व्हावे एवढे सांगून स्त्रियांना गायत्री अधिकार नाही म्हणणारा मूर्ख आहे किंवा त्यांचा दुराग्रह आहे. हे सर्व स्त्री पुरुष तुमच्यासाठी मंत्र समान रूपात दिले गेले आहेत. तुमचा परस्पर विचार समान रूप असो. तुमच्या सभा सर्वांना समान रूपाने मोकळ्या असो. तुमचे मन चित्त समान एकाग्र राहो. मी तुम्हाला समान रूपाने मंत्र उपदेश करतो आणि समान रूपाने ग्रहण करण्यालायक पदार्थ देतो. हिंदू विश्वविद्यालय काशी यांनी चौकशी करून स्त्रियांना वेदाधिकार असल्याचा निर्णय दिला. कुमारी कल्याणी हिने प्रथम या प्रश्नाला वाचा फोडली व तिने अलीकडे प्रथम वेदांचा अभ्यास सुरू केला. स्त्रियांना वेदशास्त्र व गायत्री साधना करण्यास प्रमाण देणारे अनेक ग्रंथ आहेत. या बाबतीत अनेक ग्रंथाचे समालोचन केल्यावर स्त्रियांना गायत्रीचा अधिकार आहे असे आपोआप ओंकाराची आराधना करण्याचा अधिकार सुद्धा आहे. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.